ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी Purandar news channel subscribe करा. नाव सांगा तुमचं.
नारायण गजानन निगडे.
काय परिस्थिती इथं गावात?
इथं आता आमच्या कसलंही काय केलं तरी आम्ही 500 मतांनी पुढं.
एकूण किती मतदान होईल साधारण?
1500 होईल, 500 आणि 1000.
एवढा फरक राहील?
नाही राहिलं तर राजकारण सोडून देऊ.
तुम्ही तर अजितदादांच्या पुढचं बोलताय.
मग आम्ही त्यांचे कार्यकर्ते आहोत, ते माझे कार्यकर्ते आहेत, मी त्यांचा नाही.
तुमचं काय नाव?
राजेंद्र हरिश्चंद्र निगडे.
काय परिस्थिती?
परिस्थिती अतिशय मतदान उत्साहात लोकांनी पार पाडलेलं आहे. शांततेत मतदान झालेलं आहे आणि या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसची परिस्थिती अतिशय चांगली आहे.
तुमचं काय नाव?
प्रदीप निगडे.
काय परिस्थिती?
ताईंची परिस्थिती चांगली, एक नंबर आहे. 60% मतदान झाले, त्यातलं 40% तर त्यांना.
40% होईल.
हो.
काय नाव तुमचं?
श्रीकांत निगडे.
काय वापर कोणाच जोरात आहे?
ताईंच.
ताईंची जोरात. कोणती ताई? सुप्रिया ताई का?
सुप्रियाताई.
साहेब, काय परिस्थिती खरं काय?
गुळूंचे गावात तुम्हाला पहिल्यापासून माहिती आहे की गुळूंचे गाव अतिशय राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आहे हा गुळूंचे गावमध्ये. आणि आत्ता माझ्या माहितीप्रमाणे 2450 पैकी जवळजवळ 1550-1600 मतदान झाले, तर साधारण 1200 ते 1300 मतदान राष्ट्रवादी काँग्रेसला होईल. एक 500 मतदानच होईल हे गॅरंटेड मी सांगतो. म्हणजे होणाऱ्या मतदानाच्या 75% मतदान ही राष्ट्रवादीला होईल, लिहून देतो तुम्हाला की 70%पेक्षा जास्त. 1500 झालं तर अगदी 1200 1250 राष्ट्रवादी काँग्रेसला आणि 500च्या दरम्यान इतर, म्हणजे असं या परिस्थितीत होईल निश्चित.
काय नाव तुमचं?
संभाजी बाबा निगडे.
काय परिस्थिती?
काय साहेबांनी सांगितलीच परिस्थिती काय सगळं म्हणजे घड्याळच चालले, म्हणजे थोडंफार इकडे तिकडे होणार, पण घड्याळा संपूर्ण बघतोय वातावरण सकाळून बघतोय तर संपूर्ण सुप्रसाद जास्त मतदान इथं घड्याळाचं होणार.
जास्त मतदान
काय नाव तुमचं?
किसन गोरगर.
गोरगर.
गोरगर. एक मिनिट सांगतो. जे आज परिस्थिती गावात आहे ती टोटल राष्ट्रवादीची आहे आणि मतदान टोटल म्हणजे तसं टोटल म्हणता येणार नाही, कमळाला सुद्धा आहे आणि घड्याळाला दोन्ही चालले, परंतु त्यामध्ये जास्तीत जास्त घड्याळाला जास्त मतदान आहे.
दोन्ही चालले.
मतदान कशामुळं आहे ही जनता सांगते.
त्यांनी कामच केलेत भरपूर.
आपण कसं आघाडी झाली.
काय परिस्थिती?
सुरुवातीला तसं बघितलं तर आजचा जर उत्साह जर पाहिला तर ग्रामस्थांचा आभार मानावं तेवढं कमीच आहे, कारण इतकं ग्रामस्थांनी भरभरून मतं ताईंच्याकडे पाहून दिलेत आणि वास्तविक आता गुळूंचे म्हणजे एक ताईंचं एक गाव असल्यासारखंच झालेलं आहे.
कमीच आहे.
आमच्या ज्योतिर्लिंग मंदिरासाठी त्यांनी दिलेले फंड्स किंवा गावाबद्दल असणारी आत्मीयता, सांसद भवन सांसद ग्रामच्या माध्यमातून दिलेले पैसे, त्याच्यामुळं गावाने उतराई करण्याचा प्रयत्न केला. जो आज एवढं ऊन असताना सुद्धा जे भरभरून लोक प्रतिसाद देत होते, त्याच्यामुळं जे काय मतदान होईल तर फार मोठा फरक राहणार आहे.
ताईंना म्हणजे एक आम्हाला अभिमान वाटतो की आम्ही ताईंच्या पुढं आणि अजितदादांच्या पुढं एक अभिमानाने त्यांच्या पुढं उभं राहू शकतो.
चर्चा झाली सांगतो लगेच.
काय नाव तुमचं?
तुकाराम निगडे.
काय कांचन कुल किती चालते?
कांचन कुल एक तृतीयांश चालते.
एक तृतीयांश
इथे.
किती? आणि सुप्रियाताई?
सुप्रियाताई चालते भरपूर.
भरपूर चालते.
कारण इथं आघाडीने काम केलेलं आहे सगळं. आघाडी धर्म पाळलेला आहे. काँग्रेस राष्ट्रवादीने संपूर्ण काम केलेलं आहे.
काँग्रेसचं किती मतदान आहे?
काँग्रेस आहे भरपूर म्हणतात.
काँग्रेसचं एक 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 दिलाने काम
एक दिलाने काम केलं. कुठेही चौकशी करा, एक दिलाने काम केलं.
धन्यवाद. काय नाव तुमचं?
माझं नाव संभाजी निगडे.
काय
परिस्थिती म्हणजे कसं आहे, आता राष्ट्रवादी आणि काँग्रेस हे दोन्ही एक झाल्यात आणि शिवाय पवार साहेबांनी संजय सरांना शब्द दिला आहे, त्याच्यामुळं काही लोक डळमळली नाहीत, सरळ उठून येणार. हो, असं झालं.
घड्याळ चाललंय.
चालेल.
काय तुमचं नाव? इकडे या पुढं.
हो, निगडे.
काय कोणाच जोर आहे?
तिथं घड्याळाचा 70-30%.
70. नाव काय? या पुढे.
हरिभाऊ नाथसाहेब निगडे.
हां.
जोर घड्याळाचा आहे.
घड्याळ जोर आहे.
आमचा हे म्हणजे सगळ्याच असणार.
नमस्कार, धनंजय निगडे मी. आमच्या गुळूंच्या गावामधून जे काही मतदान झालेलं आहे हे पूर्ण सुप्रिया सुळेंना झालेलं आहे आणि आमचे जे दिग्गज माणसं आहेत त्यांनी पूर्ण राष्ट्रवादीचं काम केलेलं आहे. अंदाजे 1200 ते 1250 मतदान हे घड्याळाला होणार आहे आणि इतर राहिलेले जे आहे ते इतर पक्ष.
काँग्रेसचा कार्यकर्ता आहे आणि आम्ही आता आघाडीचा धर्म पाळलेला आहे. तर आत्तापर्यंत साधारण 1500 ते 1600 मतदान गुळूंच्यात होणार आहे आणि कमीत कमी राष्ट्रवादी 1000च्या पुढं चालेल. त्याच्यामुळं कुठेही या प्रकारे म्हणजे बदल होणार नाही आणि जर झाला तर मशीनमध्ये फॉल्ट म्हणावं लागेल, कारण आम्ही प्रामाणिक काम केलेलं आहे. त्यामुळे कुठेही ही नाही. संजय सरांनी आम्हाला प्रामाणिक काम करायला सांगितलं आहे, त्यात कसलाही बदल नाही. एक नंबर आमच्या गुळूंच्या गावामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी एकमुखाने आम्ही सकाळपासून एक दिलाने काम करत आहोत.
एक दिलाने काम
त्याच्यामुळे 100% एक नंबर मताने सुप्रियाताई निवडून येतील.
कोण किती सुरेश आहेत गावात?
तसे ओरिजिनल दोनच आहेत.
दिग्गज दोनच आहेत, दिग्गज दोनच आहेत, बाकी जास्त.
बोला, काय परिस्थिती आहे?
आम्ही प्रामाणिकपणे घड्याळाचं काम केलेलं आहे सुप्रियाताईंचं. माननीय संजय सरांनी सांगितल्यानुसार जास्तीत जास्त मतदान गुळूंच्यात कसं होईल या तऱ्हेने आम्ही काम केलेलं आहे. अगदी प्रामाणिकपणे काम केलेलं आहे.
तुम्ही काँग्रेसचे कार्यकर्ते?
पूर्ण काँग्रेसचा.
सुप्रियाताई पुढे जाते विधानसभेला काय होईल?
100%. संजय जगताप.
संजय जगताप.
फक्त संजय जगताप. कोणालाही विचारा.
आम्ही पूर्ण ताकदीनं संजय जगताप.
राष्ट्रवादीवाल्यांना विचारा.
बांधूनच घेतले.
दादांनी सांगितलं.
हमजीबाई मुलांना.
मुलांनी साहेब, काय परिस्थिती इथं?
तिथं राष्ट्रवादी फुल चालणार आहे.
फुल म्हणजे किती?
म्हणजे एक 80% तरी.
80% का बरं?
कारण पहिल्यापासून साहेबांना मानणार आहे, पूर्ण गाव आहे साहेबांना मानणार, पवार साहेबांना मानणार, सुप्रियाताईंना मानणार.
तुम्ही काय करता?
मी कंपनीत कामाला, पॉलिकॉम.
पॉलिकॉम. काय आलं मध्ये लय गडबड झाली मोठी.
हा, ते थोडं टाकीचा प्रॉब्लेम झाला होता गॅसचा.
घडवलंय का झाले?
नाही नाही, झालेलं ते ऑटोमॅटिक झालं होतं, पण ते झालं, सॉल्व्ह झालेलं व्यवस्थित.
भोपाळसारखं व्हायचं नाही.
नाही नाही, तसं नाही होणार, भोपाळसारखं नाही होणार. परिस्थिती चांगली झाली.
काय म्हणून काम करता?
मी आपलं वर्कर आहे.
काय काय?
प्लॅनमध्ये असतो.
आतमध्ये प्लॅन्टमध्ये?
हा, प्लॅनमध्येच असतो इथे.
त्या दिवशी तुम्ही होता का?
हो, होतो ना.
मास्क लावलेला होता ना?
हा, मास्क वगैरे असतं, सगळ्यांनाच दिलेलं असतं मास्क.
मग लोकांना त्रास कसा काय झाला?
झाला, ते हवेत येतं.
अनेक लोकांनी मास्क नव्हते लावले.
हा, ज्यांनी लावलं नाही त्यांना थोडा त्रास झाला, पण असं आटोक्यात आलं इथं. सगळी लोक व्यवस्थित आहेत आता.
समजा जोरात मोठी गळती झाली तर निरागाव राहील?
नाही.
नाही.
त्रास होणार.
तेच म्हणतो मी तुम्हाला. यासाठी काळजी घ्यायला पाहिजे ना.
हो ना, काळजी
कसं काय ते थोडंसं एवढं झालं ती परिस्थिती असते.
हो.
पवार साहेबांनी दिला ना शब्द.
सगळं साहेबांच्या ताब्यात जे काय करणार
काय शब्द दिलाय त्यांनी? तो राव बसावा.
साहेब सांगतील त्याप्रमाणे होईल.
पवार साहेब करतील तेच होणार.
कारण सेफ्टी घेतली पाहिजे. लक्षात घ्या की त्या लोकांना त्रास होतो, नागरी वस्तीजवळ कंपनी.
हा, safety, हा, बरोबर आहे. 6 वार्ड आहे तिथं. निरा एकदम खेटून आहे, जवळच आहे सगळं. गुळूंचं पण जवळ आहे, लिंबूच जवळ आहे.
सगळ्या गावाला परिणाम होतो.
काय विषय आपला?
पवार साहेबांना, सुप्रियाताईंना या प्रश्नाचं गांभीर्य सांगितलं जाहीर सभेत.
बरोबर.
त्या निवडणुकी झाल्यानंतर येणार आहे, बरोबर का नाही? पण तुम्ही कामगार म्हणून तिथं काय सेफ्टी घेतली पाहिजे हे तुम्ही बी सांगितलं पाहिजे ना.
हा, बरोबर आहे.
टेक्निकली तुमचं काय नॉलेज आहे, तुमचं काय क्वालिफिकेशन?
काय ना, मी आपलं 12वी पास वर्कर आहे.
कारण तिथं जे वायू तयार होतो तो धोकेदायक आहे.
रसायन.
रसायन. त्यासाठी पवार साहेबांनी, सुप्रियाताईंनी पुढाकार घेऊन तो विषय संपवला पाहिजे. साहेब म्हणले त्या दिवशी, पण नागरिकांनीच प्रेशर आणून ते थांबवलं पाहिजे.
त्यात आपण घेऊ पुढाकार.
काय आता साहेब करतील तेच.
ओके.